बाहेरच्या फोनवर बॅलन्स आहे का रे? फोन लावला असता पप्पाच नाही.
बॅलन्स नाही आता.
त्या पण मोबाईलवर नाही काय?
हम्म. बघा पाहिजे. बघा.
जेव. प्रशांत सुतार, हाय, हॅलो, कशा आहात? बरे आहात का? झालं का जेवण बाळा?
हम्म.
फोन तेव्हा देते मला.
आणि कुठे जाऊ?
श्री बाळूमामा, जय बाळूमामा. बोला, जेवला का? झालं का जेवण? जेवला का?
जय श्रीराम. <laughs> ओके, जय श्रीराम. जय श्रीराम तर जय श्रीराम. बोला प्रशांत दादा, कुठून बोलतात तुम्ही? गाव कोणतं तुमचं? मामांच्या आरतीच्या वेळी लाईव्ह पाहायला पाहिजे. ओके, किती वाजता लाईव्ह येणार आहे तुम्ही? प्रशांत दादा बेळगाव. जेवण झालं का? हो, जेवलो ना. तुम्ही जेवला का? M D Barshi, hello. हाय, बोला, कशा आहात? बरे आहात का? मामांच्या आरती वेळी लाईव्ह पाहायला पाहिजे. किती वाजता लाईव्ह तुमचा आहे? मला नोटिफिकेशन तुमचं येत नाही. प्रशांत सुतार, हो झालं. एम डी बार्शी, मस्त आहे. ओके, <laughs> मस्त आहात का? आयुष्यात असे लक असे लोक जोडा जे वेळ येईल तेव्हा तुमची सावली आणि वेळेला तुमचा आरसा बनतील. कारण आरसा कधी खोटं बोलत नाही आणि सावली कधी साथ सोडत नाही. ओके, बरोबर आहे दादा तुमचं. तशीच माणसं जोडले ते आम्ही पण वेळोवेळी साथ देणारे आणि कधी न साथ सोडणारे. तुम्ही पण लाईव्हला येत जावा, बोलत जावा. एम डी बार्शी दादा बोला. <laughs> राजू दादा कुठे गेलता? किती दिवस झाले मी लाईव्हला येतोय? एक चार पाच दिवस तुम्ही लाईव्हला आला नाही सा. बरी आहे ना तब्येत तुमची? बरेच राहत ना? आदेश बोला. राजू दादा जेवला का? झालं का जेवण? कशा आहात? बरे आहात का?
हाय ताई साहेब. आला नाही सा लाईव्हला? जेवला का? जेवण झाले आहेत. ओके. <laughs> आज लवकर जेवलाय? नाही रोज दहा साडे दहा वाजता म्हणताय. बोला सर्वजण. झालं का सर्वांचे जेवण? जेवला का?
हो की.
ताई साहेब, आसामला आलो आहे. हो, इतक्या लांब गेला? एम डी बारशे, ध्येय सुंदर असते, पण तिथे पोचण्यासाठी चालावा लागणार लागणारा रस्ता मात्र अवघड असतो. हो, अवघड रस्त्यातनच पुढे जायचं असते. तेव्हा कुठं आपल्याला पुढे गेल्यावर कुठं सुंदर स्वप्न वगैरे असते ते पूर्ण होते. नाहीतर कसं असते, आपण स्वप्न घरात बसून बघणार, मी असं करणार आहे, मी तसं करणार आहे. करणार तर काहीच नाही. घरात बसून स्वप्न पूर्ण होतील का सांगा? अवघड रस्त्यातून चालत गेल्याशिवाय स्वप्न पूर्ण होणार नाही. बरोबर आहे तुमचे, चांगले विचार आहेत. अतुल श्रॉफ, बोला. कशा आहात? बरे आहात का? झालं का जेवण तुमचे? ल पहिल्यांदाच मला कमेंट आली. बोला, कुठून बोलताय आता, तुमचं गाव कोणतं? कशा आहात? बरे आहात का? झालं का जेवण? एम डी बारशे दादा, बोला. <laughs> एक लाईक, धन्यवाद, thank you.
विचार चांगले आहेत तुमचे. अतुल दादा बोला, गाव कोणतं तुमचं? राजू दादा बोला. राजू दादा, ताई साहेब देवाची आळंदीला येणार आहे. होय, आळंदीला. मी आळंदीला अजून गेलोच नाही अजून. कुठं आहे ते पण मला माहीत नाही. अजून पंढरपूरला मी गेलो नाही. बघा, आमच्या इथनं जरा जवळच आहे पंढरपूर, म्हणजे एक शंभर दे शंभर दीडशे किलोमीटर तर असेल, तरी सुद्धा मी अजून गेलो नाही. का नाही गेलो? <laughs> अजून तशी वेळ चालली नाही जायची, गेलोच नाही. फक्त जायचं जायचं म्हणतोय, पण अजून काय गेलो नाही. जायचं आहे मला, पण जरा वेळ मिळाला का नाही खरं सगळं सगळ्या देवासनी जाणार आहे. पंढरपूरला जायचं आहे. एक पंढरपूर तेवढे एक राहिलं आहे आणि आदमापूरला एक जायचं आहे मला. वेळ ही नदीसारखी आहे. आपण एकाच पाण्याला दोनदा प स्पर्श करू शकत नाही, कारण एकदा निघून गेलेला पाण्याचा प्रवाह पुन्हा परत येत नाही. वेळेला महत्त्व देऊन आयुष्याच्या प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या. होय, आपल्या मनात किती का दुःख असेना, आपण किती का दुःखात असेना, आपल्या घरी जर कोणी आलं, समजा एखादा पाहुणा आला, कोण आलं, तर दरवाजा उघडताना असं तोंडात स्माईल पाहिजेल आहे. आपलं दुःख आपल्या घरातच ठेवायचं. आपलं मन प्रसन्न पाहिजेल आहे, दुःख किती का असेना. छान आहे दादा, एकदम मस्त. एम डी बारशे. या आता महिन्याच्या वारीला पंढरपूरला. होय, <laughs> येतो असं म्हणणार नाही वारीला मी. मला कधी माझ्या यातनं वेळ मिळेल तेव्हा मी नक्की येईन पंढरीला, पण असं वारीला मी येणारच आहे असं नाही बोलायचं.
लक्ष्मण पवार, पांडुरंगाच्या पांडुरंगाच्या पांडुरंगाचे दर्शन घ्यायला नक्की जा. पांडुरंगाच्या पांडुरंगाचे दर्शन घ्यायला नक्कीच जा. पंढरपूरच्या पांडुरंगाचे दर्शन घ्यायला नक्की जा. सॉरी, तर मला कमेंट वाचा जरा हे. ताईसाहेब, अतिथी देवो भव. हम्म, अतिथी देवो भव, बरोबर आहे दादा तुमचं. लक्ष्मण पवार, बोला दादा, गाव कोणतं तुमचं? तुमचे नवीन एक म्हणजे पहिल्यांदाच कमेंट आल्या मला. गाव सांगा तुमचं. अहमदनगर शेवगाव. शेवगाव. ताईसाहेब, आदेश निलक आलक निरंजन अवधूत चिंतन श्री गुरुदत्त घेतो माते. ओके. येत जावा लाईव्हला. उद्या सुरुवात आहे माझी सोमवारची. उद्या माझा पहिला सोमवार आहे. तुम्ही सांगितले त्याबद्दल. तर सुरुवात उद्यापासून चालू करणार आहे. अहमदनगर शेवगाव शेवगाव. <laughs> झोप नाही आली. <laughs> बोला एम डी वर्ष दादा. तुम्हा सर्वांना लाईव्ह बाळूमामाची लाईव्ह आरती बघायची असेल, म्हणजे कसं असतं ते बाळूमामाचे ते असतात ना, काय म्हणतात त्याला, बाळूमामाची मेंढरं असतात बघा तिथं असं फि फिरतात का नाही तिथं, म्हणजे राहिलेले असतात ज्या ज्या गावातनी. तर तुम्हाला तर लाईव्ह आरती बघायची असेल, लाईव्ह दर्शन घ्यायचं असेल तर आदमापूरची चालत बारी असं एक चॅनेल आहे. तर त्या चॅनेलला तुम्ही जाऊन भेट द्या. तुम्हाला दररोज लाईव्ह आरती बघाय बघायला भेटेल बाळूमामांची. तुम्ही कुठून बोलता? आम्ही सांगली जिल्हा तासगाववरून बोलतो दादा.
आल्या तर सर्वांनी लाईक करा आणि व्हिडिओ बघा जाऊन. व्हिडिओ आवडते चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट नक्की करा व्हिडिओला. राजेश तपाडे, हाय, हॅलो राजेश दादा, बोला. कशा आहात? बरे आहात का? जेवला का? झालं का जेवण? तासगाव दत्ताचे मंदिर आहे. हो, तासगाव दत्ताचे मंदिर खूप असे मोठे आहे. आलता का तुम्ही कधी एम डी बारशे दादा तासगावला? हो, झालं ताई. ओके. राजेश दादा, गाव कोणतं तुमचं? जालना. नमस्कार जालनाकर, बोला. खूप लांबून कमेंट आली तुमची, जालना. तासगाव गाव लय आडमार्गी आहे. <laughs> का हो? <laughs> तासगाव तर खूप मोठं आहे ना. आड आडमार्गी कसं असते सांगा. एम डी बारशे दादा, बोला. आडमार्गी कसं असेल तासगाव? आडमार्गी नाही तासगाव.
तुम्हाला कुणीकडं यायचं तिकडं सर्व सर्व म्हणजे असं ज्या तुम्हाला यायचं आहे ना, तिकडून सगळीकडून तुम्हाला एस टी भेटते, बस भेटते. सांगली म्हणा, विटा म्हणा, पलूस म्हणा, असं इकडं मने राजुरी आहे, चवळज आहे. कुणीकडं जर यायचं म्हटलं तर तुम्हाला तासगावमध्येच यावं लागतं. तुम्ही जेवल्या ताई? हो, आम्ही जेवलो. बोला राजेश दादा, या कधी आला तर तासगावला.